प्रकाशा येथे शेतकऱ्यांचे वरुणराजाला साकडे, पिकांसाठी तीन दिवसीय भजनाचे आयोजन. प्रकाशा पावसाने दडी मारल्याने संकटात सापडलेल्या प्रकाशा येथील शेतकऱ्यांनी वरुणराजाला प्रसन्न करण्यासाठी एक अनोखा मार्ग अवलंबला आहे. येथील सद्गुरू तोताराम महाराज मंदिरात तीन दिवसीय अखंड भजन कार्यक्रमाचे आयोजन करून शेतकरी देवाला पावसासाठी साकडे घालत आहेत. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून प्रकाशा आणि पंचक्रोशीत पावसाचा थेंबही पडलेला नाही, त्यामुळे शेतातील पिके करपू लागली आहेत. सोयाबीनचे पीक वाया जाण्याच्या मार्गावर असून कापूस, मूग, तूर आणि पपई यांसारख्या पिकांनाही पाण्याची नितांत गरज आहे. दिवसाच्या कडक उन्हामुळे सोयाबीनची पाने गळू लागली असून हाताशी आलेले पीक जाण्याच्या भीतीने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला आहे. या गंभीर परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आणि वरुणराजाची कृपा व्हावी या हेतूने शेतकरी आणि भाविकांनी एकत्र येऊन सद्गुरू तोताराम महाराज मंदिरात शंभो शिवहर शिव भोला मस्त दिगंगा जलधारा अशा भजनांचा गजर सुरू केला आहे. आता सर्व काही देवाच्या हातात आहे, पाऊस आला तरच पिके वाचतील, अन्यथा शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत ढकलला जाईल, अशी भावना एका भाविकाने व्यक्त केली. या भजनात काही शेतकरी तल्लीन होऊन नृत्य करतानाही दिसत आहेत. E Marathi news, Narendra Gurav, Prakasha.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.